King Marigold, Queen Marigold.
Jagdamb Jagdamb, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललेलो आहोत अन्वीसाठी शूज घेण्यासाठी. आणि हा आहे विशाल नगर, नाही हे काय हो, पिंपळे निलख आहे ना, हे पिंपळे निलख आहे. तर आम्ही चाललेलो आहोत बानेरला. आणि तर अन्वीच्या बड्डेची ती प्लॅनिंग करत आहे. तर मी जस्ट असा मोबाईल काढला आणि व्हिडिओ स्टार्ट केला. म्हणलं चला अन्वीच्या बड्डेची प्लॅनिंग आपण तिच्याच तोंडातून ऐकावी. तर अन्वी सांग, इकडे तोंड करून.
Burger किंगला बर्गर किंगला करायचं.
हा
आणि माहिती थीम काय? Ben and Holly's Little Kingdom.
आणि
त्याच्यामध्ये वॉयलेट, स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरीची छोटी बहीण, Nettle Elf, Violet, King Thistle, Queen Thistle, King Marigold, Queen Marigold, Nanny Plum, Ben and Holly, Nerves, fairy, elves, wise old elf, बेनची mummy, बेनचे पप्पा.
हा, तर हे सगळे काय मी शांत बसलेली आहे का, तर अन्वी तिच्या बड्डेची प्लॅनिंग ती स्वतः सांगते की तिच्या बड्डेला कशाची थीम करायची अन्वी.
Ben and Holly's Little Kingdom.
हा, तर मग तिच्या बड्डेला आणि रिटर्न गिफ्ट काय असणार, गिफ्ट काय असणार, केक काय असणार आहे, हे सगळं ती सांगते.
गर्ल्सला छोटस माझ्याकडे पेन्सिलचं आहे, त्याच्यावरती असं रेनबोचं आहे, खाली खूप सारे छोटे छोटे डिझाईन आहेत ते.
हा.
आणि बॉईजला मी साधा एक कप आहे, त्याच्यावरती पाठी त्याचं नाव आणि मला पुढे त्याचं नाव, मला पाठी त्याचं नाव आणि पुढे त्याचा फोटो.
हा, आणि
आणि मी माझ्या तीन क्लासमेट्सला बोलवणार आहे, जी पहिली माझ्या एका बर्थडेला आली आहे. माझा पार्टनर जो माझ्या बर्थडेला कधीच नाही आला, सुजय.
हा.
आणि मग ओवी घाडगे जी आली आहे माझ्या लास्टच्या पण लास्ट सेव्हन्थ बर्थडेला आली आहे. आणि मला सुजय आणि जान्हवी हे दोघं कधीच नाही आले बर्थडेला, तर मी यावर्षी त्यांना बोलवणार आहे.
अच्छा, आणि अजून काय मग रिटर्न केक कसल्या थीमचा असणार आहे?
Ben and Holly's Little Kingdom. समोर काय असणार, खाली ग्रास असणार आणि बेन अँड हॉलीज त्यांचे सगळे फ्रेंड्स असणार. आणि खायला पण बर्गर असणार, त्यांचा छोटासा बर्गर आहे, बर्गर असणार. हा, आणि आपलं नॉर्मल, आणि आपलं नॉर्मल हे असणार, कुठे फ्रेंच फ्राईज हे नॉर्मल हे असणार.
हा.
आणि गेम्सला फ्रीज अँड डान्स, ते काहीतरी असं सर्कल हँड सर्कल हँड, जेव्हा सर्कल येतं तेव्हा असं रिस्ट करायचं. आणि जेव्हा असं काय
हे बघ, भूषण अंकलचं घर आहे इथे.
पुढे अजून
भूषण अंकलचं घर
24K.
Late राईट.
पुढे, पुढचं पुढचं.
तर असं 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 एक गेम आहे तो आहे. आणि एक लास्ट गेम बॉलचा, असे तीन बॉल मला चार बॉल असणार कलरचे आणि जेव्हा पप्पा एक पण नाही कलर सांगतील तेव्हा अगत्य मुलांनी मुलींनी हा तो घ्यायचा. जो पण जिंकणार त्याला लास्ट राऊंड साठी घेणार आणि सगळ्यांना घेणार. जो जिंकणार त्याला एक छोटीशी पर्क भेटणार.
तर असं सगळं आहे अन्वीच्या बर्थडेचं प्लॅनिंग. अजून काही?
आणि मी बसमध्ये आणि मी बसमध्ये एक सगळ्या मुलांना, मला 13 मुलांना, मला 30, सॉरी, 30 पण नाही, 40 पण नाही, 13, सॉरी, 15 मुलांना पर्क वाटणार.
आणि तू कोणता ड्रेस घालणार?
हा, तर आणि बर्थडे ड्रेस तर मी विचारच नाही केला. बर्थडे ड्रेस पण मी साधाच घेणार, त्याच्यामध्ये मी विचार करणार.
पहा आमच्या अन्वीच्या बर्थडेची प्लॅनिंग. हा.
आणि एक अजून एक लास्ट.
पप्पांना कोणता ड्रेस घालायचाय पण?
ते तुम्ही दोघं डिसाईड करून घ्या.
आम्ही तर नेहमी ट्विनिंगच घालतो.
आणि मला एक क्राऊन असणार आहे.
अच्छा.
आणि अजून एक, बर्गर किंगच्या खालती नाही, त्यांचा जो बर्गर किंगचा जो पार्टी हॉल आहे तो वरती आहे. मी सोसायटी मधून हेतवला बोलवणार, हेतवला बोलवणार, मतलब हेतव, टिया, हे सोसायटीचे सांगते, सोसायटीचे सांगते. हेतव, टिया, मिकू, अविशा, याना, निर्वी, अविशा.
अहो, घाला काका पटकिनी गाडी, किती बघताय?
मला टिया, स्वीकू, टिया, स्वीकू, हेतव, मिक्कू, अविशा.
उद्या तुम्हाला केव्हा जायचं मॅच खेळायला?
8:30.
आता ह्या सगळ्यांना तू बोलवणार आहेस का बर्थडे पार्टीला?
एवढं पण नाही, मी 20ला बोलवणार.
बर, झाली का तुझी बर्थडे?
नाही.
आणि हा.
साबू दीदी.
बर्थडेला शूज.
मीरू, मेराया, पंचू दीदी आमच्या स्केटिंग मध्ये ती. हा, रितिका, तिने माझ्या लास्ट बर्थडेला तिला बोलवलेलं. सिया, अजून 10.
त्यातली टिया मेन असणार ना?
टिया मेन आहे. टिया आणि हे तर मेन मेन आहेत.
पण तू नीलला तर अजून बर्थडेचं गिफ्टच नाही दिलं बेटा.
अरे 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 अरे, नील विसरली मी. अजून कोण आहे?
तर फ्रेंड्स, अजूनही आम्ही अन्वीच्या शूज घ्यायला पोहोचलो नाहीये तोपर्यंत अन्वीच्या बर्थडेची प्लॅनिंग आहे का?
अजून एक. अनाया.
हा, अनाया. हा, पाया पड बेटा इथे.
कुठे?
इथे.
शताक्षू.
अमोघ. अजून एक पाहिजे, मतलब अजून पाच.
अजून 28 आणि हे 31, 3 60. हा.
हा, अजून पाच पाहिजेत. मी 20 मुलांना बोलवणार आहे.
28 आणि
नाही, मग 22. अजून दोन.
61.
काय 61? तुझे ऑलरेडी पिल्लू 45 फ्रेंड्स होतात माहिती का?
पूरब. पूरब, पुरी, पुरी.
59 आणि 19, 59 आणि 19, 9, 18,
काय
पूरब, पुरी, हम एक पुरी.
60, 78 डेज बाकी आहेत अजून बर्थडेला.
70 डेज पण खूप मोठे आहेत माझ्यासाठी.
78.
त्याच्या आधी खूप मोठी परीक्षा आहे.
त्या परीक्षेला क्रॉस करायच्या आधीच मग सगळी डील सांगतीये.
पण अन्वीने परीक्षा केली ना जबरदस्त, 10 गिफ्ट माझ्यातर्फे आहेत तिला.
चांगले मार्क्स पाडले तर, चांगले मार्क पाडले तर.
या म्हणजे ना मार्क नाही, मार्क कसे का पडा नाही, ती पुढच्या महिन्यात तिने न येड्यावानी करता मोबाईल न बघता अभ्यास केला ना.
आणि तुम्हाला मग सेलिब्रेशन किट तुला इंडियन फोक आर्ट द्यायला लागेल. नाही दिलं तर मी तुझ्याकडून अजून 2 गिफ्ट घेणार इमॅजिनेशन.
अरे मी रात्रीच तुला नेणार आणि गिफ्ट आणून देणार आदल्या दिवशी भरपूर. फक्त तू ह्या महिन्यात मला दाखवायचं की तू अभ्यास करून जाणार धनाधन.
अरे थांबा तसंही, एक पुरी झाली, अजून कोण आहे?
ती थांबा तसंही करून.
काशीनाथ.
काशीनाथ नाही तुला कधी बोलवत बड्डेला? आपण कधी गेलो का त्याच्या बड्डेला?
नाही, C1 C2 मध्ये माझा फ्रेंड आहे.
काशीनाथ कुठं राहतो आणि
जे तुझ्या बड्डेला बोलव, जे तुला बड्डेला बोलवतात आणि ज्यांच्या बड्डेला तू जाते त्यांनाच इन्व्हाइट करायचं ना बेटा, हो का नाही?
पुरीने मला बोलवलेलं.
पुरी कोण आहे?
पूरब.
पूरबच्या इथं तर गेलतो आपण, आहे का नाही?
हा, आपण गेलतो पुरीच्या घरी.
बगलर खायला.
बलगर, बलगर त्यांनी लास्ट पण बर्थडेला बोलवलेलं त्याच्या घरी.
बरगर.
मी रिशिता.
आपल्या सोसायटीमध्ये सिम्पल आहे आणि जे आपल्याला इन्व्हाइट करतात आपण त्यांना इन्व्हाइट करतो.
हा, रिशिताने केलत मला. ए ते बघ तुझं, ए तुझं बघ.
हा बोलवायचं ना मग.
मम्मीची प्लेस अजून रिशिता झाली.
अन्वी
Parth and Vedant, Parth and Vedant ती बोलवलेलं ना? हा, बोलवलेलं बर्थडेला. मी गेलीच नव्हती तरी. अजून 4 पाहिजे.
अरे, अजून एक कोण आहे रे? साधक. अजून चार पाहिजेत.
साधक, सार्थक.
साधक.
हा, चला मग आता व्हिडिओ फ्रेंड्स, तुम्ही अन्वीच्या बर्थडेची प्लॅनिंग ऐकली असेल.
अरे नाही.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा.
रिशांक.
आणि अन्वीच्या बर्थडेची लिस्ट इथे झालेली आहे. आणि सगळ्यांना बाय बाय करा, चला.
नाही, Rishank, Tinku, Twinkle.
Thank you so much friends. तुम्ही माझ्यासोबत बोर झाला असेल तर.
रिश.